महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार ओम राजे निंबाळकर साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे दैवत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, व्यासपीठ, आज समोरच्या गर्दीकडे बघून आणि समोरच्या तरुणांचा उत्साह बघून ओम राजे निंबाळकर साहेब हे आजच पवार साहेबाच्या साक्षीनं निवडून आलेले आहेत असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. हाच उत्साह आपल्याला मतदानाच्या दिवसापर्यंत टिकवायचा आहे आणि रोज त्याच्यामध्ये मतदान मताधिक्यामध्ये वाढ झाली पाहिजे, ह्याच्यासाठी आपल्याला सर्वांना एकत्रितरित्या या ठिकाणी काम करायचंय. आज पवार साहेब चौऱ्याऐंशी वर्षी तरुणांना लाजवेल अशा पद्धतीनं महाराष्ट्राचा दौरा करत आहेत. आज तुळजापूरला ते दोन वाजता आलेले आहेत आणि सात वाजेपर्यंत उभा राहून आपल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याबरोबर त्यांनी चर्चा केलेली आहे, फोटो काढलेले आहेत. जवळजवळ चार तास पवार साहेब त्या ठिकाणी उभा होते आणि आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्याला भेटत होते. यातून आपण या ठिकाणी प्रेरणा घेणं गरजेचं आहे. मतदारसंघातल्या जिल्ह्यातली अनेक लोक या ठिकाणी बोलणार आहेत, त्यामुळं मी जे विषय झालेले आहेत त्याच्याबद्दल बोलणार नाही. फक्त एकच मुद्दा घेतो, एकवीस टीएमसीचा. आपल्या जिल्ह्याच्या दृष्टीनं सर्वात महत्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचा. या सिंचनाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये सिंचनाची सोय होणार आहे. दोन हजार एकोणीस साली हे पाणी आपल्या मतदारसंघाच्या म्हणजे माझ्या भूम परांडा वाशी तालुक्याच्या अगदी उंबरठ्यावर पाणी आणून आपण सोडलं होतं. शेवटच्या टप्प्यामध्ये त्या सिंचन योजनेचं काम आणून ठेवलं होतं. एक वर्षात ते पाणी आपल्या मतदारसंघामध्ये येणं गरजेचं होतं, परंतु आज साडेचार वर्ष होऊन सुद्धा ते पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलेलं नाही. आणि हे पाणी न येण्याचं कारण म्हणजे आपले पालकमंत्री, पालकमंत्रीच्या निष्क्रियतेमुळे हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलेलं नाही. खेकड्यावर येतो, थोड्या वेळाने येतो. हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलं नाही. दुसरीकडे त्याने न आलेलं पाणी दाखवण्यासाठी आपल्या सोलापूर बॉर्डरवर एक कार्यक्रम घेतला वचनपूर्तीचा, पाणी न येता, आणि तिथं घोषणा केली की ह्या प्रकल्पासाठी मी साडेबारा हजार कोटी निधी उपलब्ध केलेला आहे शासनाकडून.
पालकमंत्री यांच्या एवढा लबाड पालकमंत्री आजपर्यंत आपल्या जिल्ह्याला मिळाला नाही हे मी जबाबदारीनं सांगतो. ह्या प्रकल्पाला फक्त पाचशे कोटी रुपये मिळाले आणि हे पालकमंत्री बाराशे कोटी रुपये मिळाले म्हणतात. बाराशे कोटी ह्या प्रकल्पाच्या प्रशासकीय मान्यतेची एकत्रित रकमेचा आकडा आहे, हे मी तुम्हाला जबाबदारीने या ठिकाणी सांगत आहे. आणि दुसरा एकच मुद्दा मी सांगून या ठिकाणी माझं भाषण संपवणार आहे, ते म्हणजे या पालकमंत्र्यांनी महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त भ्रष्टाचार करण्याचं रेकॉर्ड या ठिकाणी केलेला आहे. परवा अठरा दोन तीन महिन्यापूर्वी मी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि त्याच्यामध्ये सहा हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार तानाजी सावंत यांनी केलेला होता. याच्याबद्दल प्रेस कॉन्फरन्स घेऊन मीडियापर्यंत मी गेलेलो होतो. त्याच्यानंतर रोहित दादांनी एक पंधरा दिवसापूर्वी त्याचा प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्याचे सर्व पुरावे घेतले आणि महाराष्ट्र लेवलवर हा प्रश्न नेऊन ठेवला. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये रोहित दादांनी खेकडा दाखवला होता. त्या खेकड्याला छळ झाला म्हणून रोहित दादावर कारवाई करण्याची मागणी झाली, परंतु हा चालता बोलता खेकडा अख्ख्या महाराष्ट्राला भ्रष्टाचाराने पोखरतोय, महाराष्ट्राच्या लोकांचा छळ करतोय, त्याच्यावर कसलीही कारवाई झालेली नाही. ओमदादांना जिल्ह्यातून सर्वात जास्त लीड मिळेल ह्याच्याबद्दल शंका नाही. भूम परांडा वाशी तालुक्यातून सुद्धा त्यांना सर्वात जास्त मत मतदान आणि मताधिक्य आम्ही देणार आहोत, हे देखील मी आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. शेवटी आज आदरणीय पवार साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याबद्दल जेवढं बोलल तेवढं कमीच आहे. फक्त दोन ओळी त्यांच्याबद्दल मी या ठिकाणी बोलणार आहे. इंसान वो नहीं जो हवा के साथ बदले, इंसान वो नहीं जो हवा के साथ बदले, इंसान वो है जो हवा का रुख बदले. आणि पवार साहेबांनी महाराष्ट्राच्या राजकारणाचा आणि देशाचं राजकारणाची हवा बदललेली आहे. हवा बदलली नाही तर विरोधकांची हवा काढून घेतलेली आहे. आणि म्हणून या सात तारखेला आपण ओमदादांना जास्तीत जास्त मताने निवडून द्यावं ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
यानंतर.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.